पुंडलिका वरदे हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम. रात्र काळी घागर काळी, यमुना जळे ही काळी ओ my. बुंथ काळी बिलवर काळी, गळा मोती एकावळी काळी ओ my. मी काळी काचोळी काळी, कास कासिली ते काळी ओ my. एकली पाण्याला नवजाय साजनी, सवे पाठवा मूर्ती सावळी ओ my. Vishnudas नाम्याची रुक्मिणी स्वामिनी काळी, कृष्णमूर्ती बहु काळी ओ my. तर या गवळणीमध्ये शब्दार्थ पाहू. रात्र, घागर, बुंथ, बिलवर, गळामोती एकावळी, काचोळी, कासे कासिली, एक पदरी हार, हे सगळे काळ्या रंगाचे आहेत. प्रत्येक चरणामध्ये जिथे दोन वेळेस काळा शब्द आला तो यमक अलंकार आहे. बुंथ म्हणजे चुंबळ किंवा ओढणी, काळ्या रंगाचे बिळवर, गळामोती एकावळी म्हणजे गळ्यातील मोत्यांचा एक पदरी हार, कासे कासिली म्हणजे नेसलेले लुगडे, कांचुळी म्हणजे चोळी. विष्णुदास नामा या नावाचे एकनाथ महाराजांचे समकालीन संत कवी होऊन गेले आणि नामदेवराय हे दोन्हीही एकाच विठ्ठलाचेच भक्त आहेत, पण रचना कोणाची हा वाद चालतो. या गवळणीत एक गवळण रात्रीच्या काळोख्या अंधारात काळी घागर घेऊन यमुनेच्या काठी, आता रात्र असल्यामुळे ते पाणीसुद्धा काळसर रंगाचं वाटतं, ते आणायला जात आहे. साज श्रृंगार करून कृष्णाच्या विचारात त्याला भेटायला निघाली. काळ्या रंगाचे बिलवर, काळी ओढणी, काळा मोत्यांचा हार, एक पदरी, काळी चोळी, साडी काळी, या सगळ्या काळ्या रंगाच्या वस्तू परिधान करून ती म्हणते, मी काळी आहे, मला एकटीला पाण्याला जायची भीती वाटते, सोबत सावळ्या कृष्णाला पाठवा. विष्णुदास नामा सांगतात की आमची स्वामिनी काळी आहे, श्रीकृष्ण मूर्ती बहु काळी आहे. याचा सरळ अर्थ झाला. आता भावार्थ पाहू. बुंथ शब्दाचा अर्थ ओढणी, आवरण किंवा शरीर झाकण्यासाठी घेतलेले वस्त्र. जैशी आभाळाची बुंथी करुणी राहे गभस्ती, मग फिटलिया दीप्ती धरू नये. सूर्यावर आभ्र आले, ते आवरण नाहीसे झाले की सूर्य तेजाने चकाकू लागतो. नातरी कर्दळीचा गाभा बुंथी सांडोनी उभा ना का अवयवची नभा निवडला तो. बुंथ केळीची सोपटे काढून फक्त गाभा उभा आहे, जणू आकाशाला अवयव फुटले तसा तो दिसतो. बुंत सांडली म्हणजे आवरण काढून टाकले. तसे आपण कल्पना, अपेक्षा, पूर्वग्रह अशा वेगवेगळ्या बुंथी पांघरून बसलो, त्या सांडल्या की जीवनाचा प्रवाह सुखकर आणि मोकळा होतो. म्हणून नाथ महाराज सांगतात, कल्पनेपासून कल्पिला जो ठेवा तेने पडे गोवा नेने हरी. गोवा म्हणजे गुंता. किंवा एका जनार्दनी कल्पची मुराला तोची हरी झाला ब्रह्मरूप. कल्पना सांडली की जीव ब्रह्मरूपच आहे. तशी ही कल्पनेची बुंथी सांडायची. मायेचे आवरण नष्ट झाल्याशिवाय मायापतीचे दर्शन होत नाही. त्या कृष्णाला घेऊन गवळणीला यमुना जळी जायचे आहे. संसाररूपी रात्र आहे, मी म्हणजे आत्मा आहे. वस्त्र अलंकारांनी सुशोभित केलेले हे मानव देह म्हणजे नरदेह आहे. जर आपल्याला देहरूपी घट भरायला यमुनेकडे जायचे असेल तर तुकोबाराय सांगतात की तुका म्हणे देह भरिला विठ्ठले काम क्रोधे केले घर रिते. हे घर काम क्रोधांनी भरलेले, ते विठ्ठल भरला की ते निघून जातात. ती सावळी मूर्ती सोबतीला कृष्णाचा पदोपदी सहवास नसल्यावर भीती वाटणारच, आणि पदोपदी त्याची सोबत असली की मग अभयत्व प्रदान होत असते जीवाला. आता याचा तात्पर्यार्थ पाहू. संसार म्हणजे जन्म मृत्यू. इह संसारे खलु दुस्तारे भज गोविंदम भज गोविंदम भज गोविंदम. मूढमते आचार्य सांगतात, इह संसार हा संसार कसा आहे तर ही रात्र आहे, हिला पुढे हुशार थोर आहे वळसा, फार लांबणीचं वळण आहे. भवनदी रूपी यमुना आहे. इंद्रिय, मन, बुद्धी या अलंकारांनी प्रकृती शोभून आलेली आहे, सुशोभित झालेली आहे. आणि आत्मसुखाच्या प्राप्तीसाठी अंतःकरण वृत्ती निघालेली आहे. ही गवळण अंतःकरण वृत्तीरूपी गवळण निघाली. कृष्ण माझा गुरु कृष्ण माझा तारू, त्या कृष्ण मोंदे जगद्गुरुला त्याचा बोध सोबत असल्यावर मृत्यूची भीती राहत नाही. कारण मनोमार्गे गेला तो तेथे मुकला, हरिपाठी स्थिरावला तोची धन्य. म्हणून मी एकटी जाणार नाही, एकली जाणार नाही, त्या सावळ्या विठ्ठलाला माझ्या सोबत पाठवा. कारण बुद्धी निश्चय आत्मज्ञान ब्रह्मरूप भावी आपणा आपण ब्रह्मनिष्ठा राखी पूर्ण तत्परायण हरणिशी. असं झालं की मग भीती राहत नाही. असा या गवळणीचा अर्थ गुरुवर्य बापूराव महाराज परतुरकर यांच्या कृपा आशीर्वादानं पाहण्याचा आपण प्रयत्न केला. पुंडलिका वरदे हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव.